Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर फायनली आज नेट आमचं इथे स्टार्ट झालेलं आहे. लि लिहून दाखव मला. आता तिला मोबाईलमध्ये बघायचं आहे. काय झोप झाली तुझी? हं? झोप झाली? डॅडी कुठे गेले? डॅडी कुठे गेले? आणि जियाना काल पडली बघा. कसं लागलं म्हणून मस्ती नाही करायची. हां, येस, इथे मी जियानासाठी खिचडी बनवत आहे. तर सगळ्यात आधी मी पातेल्यामध्ये तूप घेतलेलं आहे आणि ते गरम झालं की त्यात मी टाकेल, मी लसण घेतलेलं आहे, कढीपत्ता, थोडंसं टोमॅटो आणि इथे मटारचे दाणे, गाजर आणि बीट हे किसून घेतलेलं आहे. आणि इथे तीन प्रकारच्या डाळी घेतलेली आहे, तुम्ही कोणत्याही घेऊ शकता. मी इथे घेतलेली आहे मसूरची डाळ, तांदूळ आणि तुरीची डाळ. हे मी भिजत घातलेली आहे, पंधरा ते वीस मिनटं झाली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही भिजत घालू शकता. त्याच्याने काय होतं ना की लवकर शिजतं डाळ. तूप कमी वाटत आहे का थोडं?
हम्म?
तूप कमी वाटत आहे का? ते थोडंसं जिरं. आता सगळं मिक्स करते मी यात. इथे टोमॅटो.
तर ही ही जी रेसिपी आहे जियानाची खिचडी आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की विंटर आल्यानंतर भरपूर काही ग्रीन व्हेजिटेबल्स, बीट ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खायला पाहिजे.
हां,
तर त्या अकॉर्डिंगच something one healthy option Deepali जियानाला suggest करत आहे आणि तिच्यासाठी ती प्रिपेअर करत आहे. चला तर काय टाकलं?
नाही काहीच नाही, थोडं ते तूप टाकलं. मला असं वाटलं की थोडं कमी होतं म्हणून. तर तुम्ही थोडंसं पाणी टाकेल.
आणि त्याला चांगलं असं शिजू द्यायचं. एक वर्षाच्या वरच्या बाळांना तुम्ही मीठ देऊ शकता. मी पिंक सॉल्ट यूज करते, पण आता संपलेला आहे म्हणून
<laughs>
नॉर्मल सॉल्ट, व्हाईट सॉल्ट. थोडीशी हळद, तिखट. मी जियानाला तिखट देते. म्हणजे मी असं कधीच नाही केलं की तिला तिखट नाही दिलं. ती सिक्स सेवन मंथची होती तेव्हा पण मी तिला तिखट द्यायची. धनेकूट.
तुझ्यासाठी खिचडी बनवत आहे मम्मी, वेगळी काहीतरी वेगळं.
वेगळं नाही, नेहमी असंच देते.
हो,
हम्म. पण आज मी जसं नाही नाही बीट तर नेहमीच टाकते मी.
बीट वगैरे टाक.
मी कुकरमध्ये लावते म्हणून तुला असं बघायला नाही मिळत.
ओके. हम्म. मग नवीन काय आज?
नवीन म्हणजे मी कधी रेसिपी शेअर नाही केलेली आहे.
ओके, म्हणजे माझ्यासोबतही नाही केलं तुझी.
आता तू तुला काय माहित राहतं की मी तुला काय खाऊ घालते तर. राईसची क्वांटिटी जास्त ठेवाल, जसं दोन चमचे राईस घेतलं तर एक चमचा, एक एक चमचा तुम्ही हे टाका डाळ. विसरून गेली.
खमंग अशी खिचडी बनवत आहे.
मी जियानाला बटाटा देत नाही because बटाटामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो. तर मी जियानाला नेहमी अवॉइड केलं. मी कधीच तिला बटाटा नाही दिलेला आहे. इवन भाजीतला पण बटाटा मी असं तिला देत नाही. द्यायचं राहिला तर भाजीच देते, असं बटाटा म्हणून स्पेशली काढून देत नाही. बस, आता इथे मी ही डाळ टाकते आणि यात पाणी टाकून छान याला शिजू देऊ.
काय मिरची तिखट. तरी हे जियानाची खिचडी. हे काय चालून द्या हिला, गरम आहे. फूक मार. हा आहे का ते?
गरम आहे.
थांब, फूक मारू दे.
कसं आहे जियाना? यम आवडलं तुला? आवडलं तुला?
कॅच करून घे, कॅच कर.
कॅच कर, कॅच.
पोटावरला कॅच कर. हो, दाना आहे याच्यात.
दाना दे.
गरम आहे.
यम आहे, यम.
गरम आहे.
गरम आहे जियाना. आमच्या पोळ्या. सगळेजण आपापल्या कामात बिझी आहे. <laughs> तुला असंच लाटावं लागेल तिकडे
काय म्हटलं?
दुसऱ्या एंडला.
हो, असंच पाहिजे, because इथे राहिलं ना तर हे गॅस खराब होतो.
हा,
आपला गॅस त्याच्याचमुळे खराब झालेला आहे. बघ, आईच्या बटन्स खराब नाही झालेले.
ओके.
आपण तोच यूज करू ना.
हो ग. चला तरी भंडाऱ्यावरनं चिकन आलेलं आहे. स्पेशल डबा आणि स्पेशल डिश आणि हे स्पेशल बायको. रस्सा दीपाली
आला तुला गपरे.
तुझ्या तोंडात. चांगले चांगले पीस घे.
आणि आता आम्ही निघालो वॉक करायला. काय म्हटलं प्रणव तू? चलायचं? चल.
The next day.
Ziana, Ziana कुठे गेली? परत परत परत. हा टाक. जियाना कुठे गेली? कुठे गेली? आई! काय काय का काय? हा, जियाना कशी झोपते? कशी झोपते जियाना? झोपून दाखव. ऐ ऐ, जियाना कशी झोपते? अशी झोपते, अश फुल धिंगाणे. आणि आता वाजले आहेत चार, पण जियाना काही झोपायचं नाव नाही घेत.
<laughs> अशा का बरं बघते? आणि ही काय क्रीम लावून ठेवली इथे? हं? ए डायपर क्रीम सगळी लावून ठेवते इकडे तिकडे. मच्छर चावला का तुझ्या नोजवर? बघू बघू. आणि तू तुला कुठे लागलं काल? कुठे लागलं तुला?
तर आम्ही डेझर्टोमध्ये आलेलो आहे आणि आम्ही ऑर्डर केलेला आहे ब्राउनी फज आणि जियाना इथे आहे. जियाना, लाल टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर बडे मजेदार. चला
आणि फायनली हा, एवढ्या दिवसांपासून प्रणव म्हणत होता.
काहीतरी गरम खाऊ थंडामध्ये. तर आम्ही थंडीमध्ये गरम खायला आलेलो आहे. टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर, हो हो टमाटर बडे मजेदार.
जियाना
काय ते
काय काय आता?
खालचा केक उचलत
शी जियाना, स्टार कुठे? स्टार
तिथे उभं ठेवायचं, आपण बसायचं का खाली?
जियाना तुला नाही मिळणार ते.
ब्राउनी फज गरम आहे छान.
खाऊन बघ. देऊन दे तिला, तिला स्पून देऊन देतो. अरे का रे, तुटला का तो?
उचलाच तिला.
ती बरोबर त्यात टाकेल आता. हम्म.
परफेक्ट. पूर्ण संपवलं दीपालीने.
म्हणजे काय बोलू तुला मी आता.
जियाना मम्मा तुझं नाही आहे फूड ते.
नाही बाबा.
मी खात आहे का? नाही. कोण खात आहे? मम्माच खात आहे. डॅडी. अतिशय सुंदर आम्ही ब्राउनी फज काढलेला आहे, खरंच खूप उत्कृष्ट आहे. डेझर्टोमध्ये या, व्हिजिट करा, ब्राउनी फज ऑर्डर करा आणि एन्जॉय करा. ह्या विंटरमध्ये अशा गोष्टी खाण्यात जरा वेगळाच मजा आहे. चला तर आता आम्ही आता घरी जातो, थोडा वॉक करतो आणि त्यानंतर झोपेची तयारी.